हॅलो गाय, सो तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या भरपूर शुभेच्छा. जसं की आज आम्ही बाहेर आलेलो आहोत, सगळे एकदम छान असे रेडी झालेलो आहोत आणि आम्ही चाललो आहोत पालखीला. सो बघूयात काय काय एन्जॉय करतो आहे आम्ही आणि तुम्ही पण मस्त एन्जॉय करा. ऊन आहे आज आणि त्यामध्ये एवढा मेकअप टिकवणं म्हणजे खरंच खूप स्ट्रगलिंग आहे, बट स्टील खूप छान वाटतं आहे की एवढी गर्दी वगैरे आहे, खूप छान मेकअप झालेला आहे, त्यात नवारी साडी नेसलेली आहे. सो बघूयात आपण पुढे काय काय असतं आहे. ओके, आम्ही रांगेत जाणार आहोत, मग त्यासाठी भक्त निवासमध्ये जात आहोत आता आणि जात आहोत आणि तिकडून मग दर्शनाला जाऊ सगळेजण.
हाथ लगाना शुभ होता है, कोई दोनों हाथ लगा रहे हैं. प्रणाली.
दर्शन घेतलेलं आहे आणि ह्या लोकांनी पालखी पण घेतली होती, माझी हाईट खूप कमी असल्यामुळे मी नाही घेतली. सो आता बघूयात पुढे काय होतं. आम्ही एका ठिकाणी थांबलेलो आहोत आणि आम्हाला एक असे व्हॅनिला फ्लेवरचं ज्यूस दिला आहे आणि खरं खूप टेस्टी आहे. पालखीमध्ये एक खूप म्हणजे एक खूप चांगली गोष्ट आहे की पाणी किंवा छास किंवा ज्यूस असं दिला जातो प्रत्येक एका एका टप्प्याला. सो आता आम्ही ज्यूस पित आहोत. आता आम्ही रील बनवत आहोत आणि तुम्हाला दाखवतो बिहाइंड the scenes काय काय आहे. आणि आमचे कोरिओग्राफर हे दोघं जण आहेत, प्राची आणि स्नेहाताई. आणि स्नेहाताईचे व्लॉग्स तुम्ही तिच्या चॅनल जाऊन नक्की बघा. खूप आणि कारण की हिचा करा आणि हिचा व्हॉइस पण खूप गोड आहे.
नक्की बघा. सबस्क्राईब हो, thank you. मलाच माहित नाही.
इकडे फोटोशूट चाललाय आता.
प्राची, सांग ना प्लीज, मोबाईल हे होतोय, सांग की एक सोड, सगळं सोड.
नको, ऐक, मी सांगतो, मी ऐकतोय. कानाची घे, नथनी घे.
अभी नूडल्स बना रहे हैं प्रणाली एंड योगेश. योगेश, I guess इसको बस कांदा कट करने आता है. प्रणाली, हम क्या बनाने वाले हैं आज?
एक्चुअली हम आज बनाने वाले hakka noodles.
Hakka noodles, okay.
So पानी रखा है बॉईल करने के लिए, तब तक मैं बॉटल्स भर लेती हूँ, मतलब तब तक ठंडे हो जाएंगे इसलिए.
सो या
या let's see.
यहाँ पे सब लोग चिल कर रहे हैं, काम करने वाले लोग यहाँ वाले चिल करेंगे लोग यहाँ पे.
फायनली आपला ब्लॉग झालेला आहे आणि सगळे आता घरी चाललेले आहेत. सो भेटूया पुन्हा आपण अशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
आता तिसरा ब्लॉग, तिसरा.